सुप्रियाताई, supriya pathare आहेत ना, त्या तर माझ्या म्हणजे आईच्या वरची स्टेप आहे ती. हां, म्हणजे आम्ही जेव्हा अमेरिकेत होता आणि मी हॉस्पिटलाइज्ड होती, त्याच्यानंतर मी घरी आली तर त्या बाईने मला एक रात्र, माझी एक रात्र माझ्या घरी काढून दिली नाही. ती मला तशीच बॅग पॅक करून तिने स्वतःच्या घरी घेऊन गेली. तिथे मी 8 दिवस राहिली तिच्याबरोबर आणि बेडवरून खालीही त्या बाईने मला उतरून दिलं नाही. असं तिने माझी म्हणजे मुलीपेक्षा पण जास्त ती ती तिची ती तिच्याबरोबर तिचे मिस्टर म्हणजे बाबा, बाबा, दोन मुलं, ती सुद्धा अगदी खाली पण चहा आणून देऊ, कॉफी आणून देऊ, दरवाजा बंद करू, तुला डिस्टर्ब तर नाही होत आहे, झोपतेस, उठलीस?
पण सुप्रियाताई ना त्यांच्याबद्दल सगळ्यांचाच अनुभव असेल, पण माझं कसं आहे माहिती आहे ना, माझं आणि तिचं म्हणजे आई आणि मुलगा कसं असतं ना, तसं नातं आहे आमच्या दोघांचं.
खूप म्हणजे खूपच आहेत दोघांचंही आमचं.
म्हणजे ती मला हक्कानी फोन करून शिव्या पण घालू शकते, ती सगळं करू शकते माझ्यासोबत. आणि मी पण काही प्रॉब्लेम असेल मोठा तर मी तिच्याबरोबर शेअर करतो. त्यातून तिला जेवढं शक्य होईल ना तेवढं. तिला ना एक तिचा खूप चांगला आणि वाईट दोन्ही गुण तिचा एकच आहे की तिला ना लोकांना मदत करायची असते.
एक्झॅक्टली.
हे म्हणजे सुप्रियाताई काय आहे, तर सुप्रियाताई म्हणजे काय माहिती, ते 24 आवर्स आपलं तो सेंटर असतो बघ, हेल्पिंग सेंटर, हेल्पलाईन असते ना, तसा तिचा नंबर आहे, तो फिरवायचा. तिच्याकडनं होणार नसेल ना तरी ती कुठून तरी होणार याची शाश्वती असते. आणि
आणि ती इमोशनल सपोर्ट पण तिचा खूप आहे, म्हणजे खूप. ती अशीही मला 2 दिवसात फोन करणार, काय बाई कशी आहेस, असा तिचा व्हिडिओ कॉल असणार. फोन नाही उचलला की लगेच व्हिडिओ कॉल, की बरी आहे, हिला ताप तर नाही, हे नाही, मी येऊ घरी वगैरे असं. म्हणजे घरी येऊन ती माझ्यासाठी सगळं करूही शकते. पण मलाच खूप ऑकवर्ड वाटतं की एक सेलिब्रिटी येऊन माझ्या घरात जेवण बनवेल किंवा काही. पण तिची तीही तयारी असते. हॉस्पिटललाही ती आली, तिथे पण ती जायला तयार नव्हती. म्हटलं ताई तू जा, मी आहे, ठीक आहे, म्हणजे माझं काही एवढं हे नाही आहे. मग इथे तिने मला घरी तर एकटीला राहूनच दिलं नाही, हा नव्हता म्हणून. तिने मला जे जबरदस्ती म्हणजे सगळं, आणि तिने जर एकदा बोलली ती गोष्ट आपण ऐकलीच पाहिजे, ते कंपल्शन आहे.
हो.
You don't have anything.
हक्काचं प्रेम आहे ते, है ना.
हक्काचं प्रेम, हा हक्काचं प्रेम आहे तिचं. त्याच्याबद्दल तुम्ही म्हणजे पुढे तुम्ही काय नाही होई म्हणूच शकत नाही तिला.
अनसर्टन आपली फील्ड आहे. आज पगार म्हणजे आज पैसे आहेत, उद्या नाही आहेत.
हो हो हो,
आज शो चालू आहे म्हणून आज आहे, उद्या नाही.
करेक्ट.
अशा मुलासोबत एक मुलगी म्हणून असं ना की आपलं फ्युचर, हां, तर काय बघितलं की नाही हाच?
रिस्क है तो इश्क है.
मेन म्हणजे त्याचा स्वभाव खूप हे होता, केअरिंग होता तो. आधी आताही भरपूर केअरिंग आहे. म्हणजे माझ्या काही काही वेळा तो माझ्या आईची भूमिका बजावतो, वडिलांची भूमिका बजावतो. सो तेव्हापासून त्याचं ते होतं. आणि तो पॅशनेट खूप होता त्याच्या कामाच्या बाबतीत, हे मला कायम माहिती आहे अजूनपर्यंत. म्हणजे तो त्याच्याबद्दल काहीच कॉम्प्रोमाइज करत नाही, कुठलीच गोष्ट कॉम्प्रोमाइज करत नाही. सो त्याच्या त्या पॅशन जी होती ना त्याला मी फॉलो केलेला आणि मला ट्रस्ट होता आणि मी स्वतःही अर्निंग होती. तर माझं असं होतं की ठीक आहे, मी आहेच ना, काही जरी झालं तरी माझा तर जे आहे ते माझं कन्फर्म्ड आहे. म्हणजे असं काही नाहीये की आपण अगदीच काहीच नाही करू शकणार आहोत. आणि ह्याचा तर हा इतका धडपड्या आहे ना, म्हणजे तेव्हाही तो खूप धडपडी होता या सगळ्या बाबतीत. धडपड्या म्हणण्यापेक्षा खूप असं कामाच्या बाबतीत इतकं तो अग्रेसिव्ह होता ना की तो काही गोष्ट ऐकायचा. त्यामुळे मला हे कॉन्फिडंट होता की ही म्हणजे माझा डिसिजन फेल नाही जाणार ह्या बाबतीत, कुठल्या बाबतीत, किंवा मला पैसा किंवा संसार कसा चालवायचा ह्याचं कधी टेन्शन येणार नाही. आणि बाकी त्याचा स्वभाव म्हणा, त्याचं सगळ्यांना समजून घेणं फॅमिलीच्या बाबतीत, आणि तो ज्या फॅमिलीत लहानाचा मोठा झालाय ना, ती फॅमिली एवढी सुंदर आहे ना की त्याला ते संस्कार त्याच्यावर आहेत सगळ्या गोष्टींचे, की आपण फिमेलशी कसं वागलं पाहिजे, तिला कसं ट्रीट केलं पाहिजे. त्याच्या घरात सुद्धा त्याच्या वहिनी, त्याच्या भाव, त्याच्या बहिणी, त्या एवढ्या सगळ्या सगळ्या इतकं एकत्र कुटुंब इतकं सुंदर आहे ना की तू हा
आणि मी लाडका आहे सगळ्यांचा, म्हणजे बहिणींचा असून दे, वहिनींचा पण, सगळ्यांचा.
वहिनींचा पण लाडका आहे तो.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.